भारतीय महिला क्रिकेट संघाची उपकर्णधार स्मृती मंधना आणि पलाश मुच्छल यांचा विवाह हा पार पडणार होता. मात्र वडिलांची तब्येत बिघडल्यानंतर विवाह पुढे ढकलला गेलाय. स्मृतीने विवाह पुढे ढकलल्यानंतर त्याचं त्याच दिवशी फार्म हाऊसवरती लग्नासाठी उभारण्यात आलेला मंडप सुद्धा हटवण्यात आलेला होता. मात्र त्यानंतर आता हळदी समारंभ, मेहंदी आणि संगीताचे सोशल मीडियावरचे टाकलेले पोस्ट सुद्धा डिलीट करण्यात आलेले आहेत. त्यामुळे याबाबत आता तर्कवितर्क लढवले जाऊ लागलेत. स्मृती लग्न करणार की हा विवाह रद्द झाला याबाबतही चर्चांना ऊत आलेला आहे. दरम्यान दोन्ही कुटुंबातील नातेवाईक परतले असले तरी सुद्धा महिला क्रिकेट टीम मात्र सांगलीमध्येच स्मृती सोबत आहे. स्मृती मानधना आणि पलाश मुच्छाल यांचा या दोघांच्या विवाहासाठी सांगलीमध्ये आलेल्या महिला क्रिकेटपटूंनी सुद्धा त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून स्मृती आणि पलाश यांच्या दोघांच्या विवाहापूर्वीच्या कार्यक्रमांचे सर्व पोस्ट डिलीट केलेले आहेत. स्मृती आणि पलाश यांच्या या दोघांच्या विवाह दिवशीच तिचे वडील श्रीनिवास मानधना यांना हृदयविकाराचा झटका आला होता आणि त्यामुळे तिने हा विवाह पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला होता. परंतु त्यानंतर मात्र सोशल मीडियावरनं स्मृती आणि पलाश या दोघांच्या विवाहापूर्वीच्या कार्यक्रमांचे फोटो आणि व्हिडिओ हे डिलीट झालेले आहेत. विवाहासाठी महिला क्रिकेटपटू राधा यादव, जमीमा रॉड्रिग्स आणि श्रेयांका पाटील, अरुंधती रेड्डी यांच्यासह अन्य महिला क्रिकेटपटू आल्या होत्या आणि आता त्यांनी सुद्धा त्यांच्या सोशल मीडिया अकाउंट्सवरून दोघांच्या लग्नापूर्वीच्या हळदी आणि समारंभाचे फोटो हे डिलीट केले. स्मृती मंधानाच्या वडिलांना रुग्णालयामध्ये डिस्चार्ज देण्यात आलेला आहे. श्रीनिवास मंधाना यांना आज सकाळी डिस्चार्ज मिळाला. अँजिओग्राफीमध्ये ब्लॉकेज नसल्याचे रिपोर्ट आल्यामुळे त्यांना डिस्चार्ज दिला गेला आहे. श्रीनिवास मंधाना यांना विश्रांती करण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला आहे.